एकनाथ शिंदे यांना महाविकास आघाडीचा जोरदार धक्का. पुणे जिल्ह्यातील हा बडा नेता आमदार महाविकास आघाडीच्या गळाला लागलेला आहे आणि सोमवारी त्याचा पक्षप्रवेश होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. नेमकं झालंय काय ते आपण सविस्तर बघूया. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडी अगदी जोमात आहे आणि भाजपा शिंदे गट, अजित पवार गट यातील नेते अस्वस्थ झालेले आहेत. विधानसभा निवडणुकीचा निकाल येणारा लक्षात घेता त्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता जेमतेम सत्ता बसणार यात काही शंका नसताना आता महाविकास आघाडीमध्ये अनेक नेते येत आहेत. त्यातच शिंदे गटाचे जुने नेते आणि माजी आमदार शरद सोनावणे जुन्नरचे यांनी सुद्धा शरद पवार यांच्या उपस्थितीत तुतारी म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांच्या पक्षात जाण्याची तयारी केलेली दिसत आहे. त्यांनी भेट घेऊन लवकरच त्याचे संकेत दिलेले आहेत. त्यामुळे आता शिंदे गटाला हा चांगला नेता पुणे जिल्ह्यात गमावण्याची वेळ आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांनी आपले डाव टाकायला सुरुवात केल्यानंतर भाजपा महाविकास आघाडी शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यातील अनेक नेते गळाला लागतील का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.